माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. बारा जूनपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत आहे, परंतु सध्या घोंगडी बैठकांना सुरुवात सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे आहेत. अण्णा, निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात व्हायची आहे, पण घोंगडी बैठका सुरू आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
चांगला प्रचार. जे लोकांच्यासाठी जे आम्ही केलेलं काम आहे ते लोक त्यांना ठेवून आमच्याशी वागतात.
दोन दिवसापूर्वी तुमची एक बैठक झाली सांगलीमध्ये, एक सभा झाली शेतकरी शेतकऱ्यांची आणि त्यामध्ये तुम्ही बोलल्यानंतर अजित पवारांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी एक मुद्दा सांगितला होता की त्यांनी चौतीसशे रुपये भाव दिला, परंतु प्रत्यक्षात बत्तीसशे दिले आणि दोनशे मागे ठेवले.
तेव्हा का ज्यांनी ते म्हटलेलं आहे त्यांनी ते सिद्ध करावं. जर आम्ही चौतीसशे दिले नसतील आणि दोन पै दोनशे रुपये कापून का मागं ठेवले असतील तर ह्या निवडणुकीतून मी बाजूला व्हायला तयार आहे. त्यांनी ते सिद्ध करावं.
आणखी एक मुद्दा होता की कारखान्याच्या संचालक मंडळांच्या बैठकीला उपस्थित राहिलेले नाहीत आणि पाच वर्षात कुठलंही आंदोलन केली नाहीत किंवा कुठल्याही गोष्टीवर बोलले नाहीत, ते आता बोलतात.
त्या बघा, तुम्हाला माहिती आहे की जनरल मिटिंग आमच्या झाल्या. ज्या जनरल मिटिंगमध्ये ह्यांनी जे चुकीचं काम केलेलं होतं ते लोकांनी सगळं त्यांचं काम काढून टाकलं, त्याला माफी मागावी लागली, त्याला लक्षात आलं का को कोणा घेऊन द्यावं लागलं की आम्ही हे चूक करणार नाही. अशा पद्धतीचं त्यांनी कारखान्यामध्ये काम केलं होतं आणि हे करत असताना त्या मिटिंगला आम्ही सगळे हजर होतो.
एक मुद्दा महत्त्वाचा की ज्यावेळी आम्ही कारखाना ताब्यात घेतला त्यावेळी कारखान्यातून रस बाहेर पडत होता किंवा गळत होता, अशी कारखान्याची परिस्थिती होती आणि आम्ही कारखान्यामध्ये सर्वाधिक भाव दिला असं त्यांचं म्हणणं.
आता त्याचं हकीकती फार मोठे आहेत. लक्षात आलं, त्यांनी हे एक्सपान्शन होऊ नये म्हणून प्रयत्न केले. सव्वीस लोकांना हायकोर्टात पाठवलं, निळ्या कोर्टात पाठवलं, संसारला पाठवलं की माळेगावला ऊस नाही, एक्सपान्शन थांबवा. आम्ही ते अत्यंत हुशारीनं कष्टानं सहा महिन्यात ते एक्सपान्शन केलं, कारखाना सुरू केला आणि आमची मुदत संपली. आणि ज्या वेळेला कुठलीही मशिनरीची दुरुस्ती होते किंवा नवीन मांडणी होते त्यावेळेला त्याचे पॅरामीटर दुरुस्त करणं, त्याचे बाकीचे चेक करणं, ह्या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी होतात. मला त्या तुम्हाला विचारायचं आहे, छत्रपती कारखान्याने त्यांनी जो नवीन प्लॅन्ट बसवला चार वर्षे चालला नाही. सोमेश्वरचा प्लॅन्ट बसवला चार वर्षे पाच वर्षे चालला नाही. त्या दिवशी यांनी मशिनरी खरेदी केली होती. आम्ही तो आम्ही आणि शेजारच्या जागेत बसवला. आम्ही पहिलं प्लॅन्ट काढला, मशिनरी काढली, फाउंडेशन फोडले, त्या जागेवरती नवा प्लॅन्ट बसवला आणि सहा महिन्यात चालू केला.
आणि सुरुवात काम करत असताना थोडीशी गडबड होते, नाही असं नाही. आता त्यांनी लक्षात नका प्लॅन्टची दुरुस्ती केली म्हणजे साठ कोटी रुपये खर्च केले आणि प्लॅन बसवला म्हणते का दुरुस्त केल्या म्हणतात. तुम्हाला मी आता हे झालं की तुम्हाला मी त्यांचं कसं का कारभार चालला आहे सगळं दाखवणार आहे, दाखवतो तुम्हाला.
मला एक सांगा, एवढंच झाल्यानंतर आता खडाखडीची सुरुवात झाली असं मला हरकत नाही, पण तरी पण मनोमिलनाच्या चर्चा सुरू आहेत, आणखी मध्यस्थी सुरू आहेत, याच्याबद्दल काय नक्की? कारण तुम्ही पण ते बोलला, म्हणजे आम्हाला जरी ऑफर असले तरी आम्ही ते स्वीकारत नाही शेतकऱ्यांसाठी असं म्हणताय, पण हे अजून चालू आहे.
काय बोलतो या बघा, नाही ते सांगतो तुम्हाला.
हम्म.
त्यांची ऑफर आम्हाला होती, लक्षात आला असेल की ते काय म्हणत होते की तुम्ही चेअरमन व्हा, पाच वर्ष राहा, तुमचं संचालक मंडळ तुम्ही निवडा, आमचे माणसं तुम्हीच निवडा.
हम्म. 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 हम्म.
मी म्हणलं बाबा मला काय तुमच्याबरोबर यायचं नाही, मी सर्वसामान्य शेतकऱ्यात बसेल.
बरं.
त्याचं कारण असं आहे की ह्यांना ही कारखानदारी सहकारी मोडायची आहे आणि ती मोडून दोन वीस हजार सभासद प्रपंचाचं वाटोळ करायचं का आपल्या चेअरमनशिपसाठी? चेअरमनशिप नसली ती चालेल, म्हणून मी त्यांना सांगितलं मी तुमच्याबरोबर येणार नाही.
म्हणजे आता हे जरी अजूनही मनोमिलनाच्या चर्चा झाल्या किंवा काही बैठका झाल्या किंवा मध्यस्थी झाली तरी तुम्ही ऐकणार नाही.
हे जे ऐकणार नाही असं नाही, आम्ही आमच्या वीस हजार सभासदाचं नुकसान होऊ देणार नाही आणि त्यांना आमचे कारखाने मोडायचे.
हम्म.
त्याचं असं आहे, लक्षात दोन दोन भाग आहेत. एक भाग असा आहे की त्यांचे फार मोठ्या प्रमाणावर ते कारखाने आहेत, ते वर्षाला एक कोट टन ऊस गाळू शकतात. माळेगावचा कारखाना जर आमच्या ताब्यात गेला, आम्ही शे दोनशे रुपये जास्त भाव देणार, त्यांना शंभर का होईना द्यावे लागणार, मग त्यांचे शंभर कोटी रुपये जादा खर्च होणार, ते त्यांना नको आहेत. हा एक भाग आहे. त्यांच्या कारखानदारीसाठी त्यांना त्यांना आम्ही नको आहे.
असं सगळं. याच्यामध्ये आता निवडणूक प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस प्रचारामधले तुमचे मुद्दे कुठले महत्त्वाचे असतील की जे सभासदांसाठी महत्त्वाचे असतील? कारण आता जवळपास एक तासापेक्षा जास्त पत्रकार परिषद घेऊन अजित पवारांनी वेगवेगळे आरोपही केले आणि वेगवेगळी माहिती पण दिली की कारखाना आम्हाला एक नंबर न्यायचा वगैरे वगैरे.
आता तुम्हाला सांगायला हरकत नाही की छत्रपती कारखाना दोन्ही जाचक मंडपचा साहेबराव जाचक, माणिकराव जाचक साहेब चालत होते, त्याच्यानंतर घोलप साहेब चालत होते. त्यावेळेला तो कारखाना महाराष्ट्रातला एक नंबरचा भाव देत होता. त्या कारखान्याची तीच मशिनरी, तोच कामगार, तोच सभासद, तोच ऊस. आज त्याची अवस्था काय झाली बघा की ज्यांची ह्यांची मॅनेजमेंट तिथं सुरू झाली तो कारखाना संपला. दुसरा भाग असा आहे की त्या तिथंच पंचवीस तीस किलोमीटरवरती त्यांचा खाजगी कारखाना आहे, तो अडीच हजार कारखाना का साडेसतरा हजारांना झाला, वीस हजारात व्हायला निघाला आहे. तो कारखाना मात्र चालत नाही. म्हणजे यांचं सहकाराबद्दल, शेतकऱ्याबद्दल किती प्रेम आहे.
हे नुसतं बेगडे प्रेम आहे. हे जे सगळं करायचं ते त्यांच्या कारखान्याला ऊस मिळावं म्हणून करायचं. आमचे कारखाने बंद पडले, ऊस कुठं जाणार? तेच घेणार, ते पा नामात्र किमतीला घेणार, घालायचं घालायचं तर जावा, ते होऊ द्यायचं का? मग ज्या आमच्या सभासदांनी कारखाना उभा करताना वाडवडिलांनी पावणे चारशे रुपयाचा शेअर घ्यायला त्या काळात पैसे नव्हते साठ वर्षापूर्वी. त्यावेळेला अनेक लोकांनी घरातलं धान्य विकलं शेअर घेण्यासाठी, पावणे चारशे रुपये गोळा करण्यासाठी. कोणी जनावरं विकली, कोणी सोनं नाणं मोडलं, कोणी पाहुणे रावळे पैसे आणले, कोणी कर्ज काढलं आणि अशा पद्धतीनं ही शेअर घेऊन ही कारखानदारी उभी केली. ती मोडू द्यायची का? त्यांनी मध्यंतरी अकरा गावं जोडायचा निर्णय घेतला की जी गावं साठ वर्षापासून छत्रपती सोमेश्वरला सभासद आहे, ते म्हणतात आम्हाला यायचं नाही. ह्यांना काय कारण आमच्याकडे आणायचं की त्यांना ती माणसं इथं आणायची, सभासद वाढवायचे आणि आमचा कारखाना मोडून टाकायचा, हा त्यांचा उद्देश होता. तो सभासदांनी हाणून पाडला. दुसरा भाग असा की आम्ही गेलो नाही बाबा पाच वर्ष, खरे गेलो नाही. ते ज्या वेळेला आम्ही सत्तेत होतो त्यावेळी त्यांचे लोक यायचे, बोर्डात आम्ही बसायचो. आम्ही सगळे मिटिंगला लोक आले असल्याशिवाय आम्ही मिटिंग चालवली नाही. मिटिंगच्या अजेंड्यावरती विषय असला तर नव्याण्णव टक्के विषय आम्ही अजेंड्याशिवाय घेतले नाही. त्यांच्या सगळ्याच्या उपस्थितीत आमची चर्चा केली, त्यांची आम्ही मतं नोंदवून घ्यायचो. तुमचं काय मतं नोंदायचं नोंदा, आम्हाला वाईट वाटायचं. त्यात असं असायचं, आम्ही एखादा विषय कारखान्या हिताचा मांडला, त्याला विरोध करायला सांगितला होता, मग माळे अजिबात चालून द्यायचं नाही, विरोध करायचा. नेत्यांनी सांगितलं का ते का, तर त्याचे काय डायरेक्टर म्हणायचे, अहो तुम सगळं तुमचं चांगलं पटतंय आम्हाला, पण वरून आम्हाला सांगितलं विरोध करायचा, म्हणून आम्ही विरोध करतोय. तर आम्ही त्याला काही नाकारलं नाही, करायचं तर करा. अशा पद्धतीनं ते सत्तेत आल्यानंतर आता विरोध केला आणि त्याला काय करता आलं नाही म्हणून त्यांनी तक्रार करायला नको. मग आम्ही ठरवलं की काय नाही, मोकळं सोडा, करू दे त्यांना काय करायचं ते, बघू आपण काय असेल ते. यात काय चुकलं आमचं? आम्ही रितसर रजा काढत होतो कायद्याप्रमाणे, रजेचा अर्ज घेतो, ते बोर्डापुढं आमचा एक रजा मंजूर करत होते, आज त्यात काही प्रश्न नाही.
अजित पवार म्हणतायत की माझं ऊन धुणं काढलं तर मी तसंही सोडणार नाही, कारण हे कधी संचालक मंडळाच्या बैठकीला येत नव्हते, गाड्या वापरत होते, कोण कोण गाड्या वापरत होते बघा, असं त्यांचं म्हणणं होतं.
हे बघा, आम्हाला नम्रपणानं सांगणं आहे त्यांना की आम्ही आज राजकारणात पासष्ट वर्ष आहे. अजित पवारच्या जन्म जन्म एवढं माझं राजकारण आहे. पासष्ट वर्षात त्यांनी माझी चौकशी करावी, माझे हुडकं काय असेल ते हुडकून काढावं. मी कुठं काय दोन पैसे खाल्ले असले, कोणाला जर काही केलं असलं त्यांनी हुडकून काढावं, लोकांना सांगावं, मी ऐकून घ्या, ऐकायला तयार आहे. काय बोलायचं? अहो काय होतं तुमच्याजवळ, आता कशाला बोलायला होता?
तुम्ही सुरुवात करा, आम्ही लगेच तयार आहे.
आणि एक शेवटचा प्रश्न, तुम्हाला भाजपमध्ये खूप स्थान आहे, तुम्हाला भाजपचे नेते मानतात आणि आता सध्या महायुती सरकार सत्तेवर आहे. अजित पवारांनी जर भाजपच्या नेत्यांना सांगितलं किंवा भाजप नेत्यांनी तुमच्यावर मध्यस्थी केली तर तुम्ही ऐकणार का आणि हे सगळं एकत्रित होणार का?
हे बघा, लोकसभेचं विधानसभेचं इलेक्शन होतं, पंचवीस वर्षाचं आमचं भांडण होतं, मतभेद होतं. आम्हाला आमच्या नेत्यांनी बोलवलं, ह्यांनी सांगितलं, बोलवलं, ते आले, आम्ही सगळे बसलो. आमच्या नेत्यांनी सांगितलं आपला युती धर्म आपल्याला पाळायचा आहे, आपण ऐका. आम्ही ऐकलं. आता हा घरचा प्रपंच आहे, प्रपंचात त्यांना कशाला बोलवत आहे? त्याचा काय संबंध आहे आमच्या प्रपंच चालवायला? आमचा आम्हाला चालू द्या ना. हे बघा, सहकाराच्या कायद्यानं नियमानं त्या संस्थेच्या संस्था सभासदामधून कारभारी निवडायचं का का अधिकार त्या संस्थेला आहे. आणि ती आता निवडणूक चालली की आपल्या संस्थेचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा हे सभासदांनी ठरवायचं, त्याची ही निवडणूक आहे. गै ह्याच्यात गैर काय? त्या निवडणुकीला आम्ही उतरलोय. लोकांना आमचा कारभार पसंत असला आम्हाला मतं देतील, आम्हाला जर पसंत नसला नाकारतील.
हे होते चंद्रराव तावरे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक राज्यात का चर्चेत आहे हे यांच्या तोंडून आता तुम्ही ऐकलं असेलच. माळेगावच्या प्रत्यक्ष खडाखडीला बारा जून नंतर सुरुवात होईल. त्यावेळी हे जसं म्हणतायत तसं तुम्ही आमचे काही मुद्दे काढा, आम्ही तर घेऊन बसलेलोच आहे. त्यामुळे माळेगावची निवडणूक सर्वांना खऱ्या अर्थानं राज्यामध्ये चर्चे चर्चेत जाईल ते अशाच आरोप प्रत्यारोपामुळे. धन्यवाद.